हॅलो, आज मी बनवते मस्त टेस्टी असा नाश्ता. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला स्त्रियांना जास्त एनर्जीची गरज असते, कारण आपण सगळं आवरून घरातलं मग आपण ऑफिसला जात असतो. मग आपण ऑफिसला पोहोचतो, कामाच्या ठिकाणी जातो, त्यानंतर मग काम करायला तेवढी पाहिजे तेवढी एनर्जी आपल्याला राहत नाही. मोस्टली ज्यांनी म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे, लग्न झाल्यानंतर ही खरी धावपळ सुरू होते. आणि मग म्हटलं त्याच्यासाठी आपण असे हेल्दी नाश्त्याचे प्रकार दाखवूया, जे म्हणजे मला माहीत आहे ते मी थोडे थोडे तुमच्याबरोबर आता शेअर करत जाईल. म्हणजे जे कमी वेळेत बनतील, थोडीशी तयारी करून ठेवायची आता स्वतःसाठी, काय करणार, आणि कुटुंबासाठी पण. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी भांडे घेतले एक छान धुवून, पाणी घेतलं थोडं. सर्वात पहिल्यांदा इथे मी थालीपीठ भाजणी घेतली आहे. ही भाजणी कशी बनवायची त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे. तर चला सुरुवात करूया. ही खूप पौष्टिक अशी थालीपीठ भाजणी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा म्हणजे स्त्रियांनी तरी व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. ह्या भाजणीपासून थालीपीठाचे आपण भरपूर पदार्थ बनवू शकतो. इथून पुढे मी ते शेअर करेन तुमच्यासोबत. परंतु ही भाजणी कशी बनवायची आणि याचं योग्य प्रमाण हे मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी सांगितलेलं आहे. व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही चेक करा नक्की. ही थालीपीठ भाजणी आहे बघा, ही जी विकतची मिळते तशी नाही आहे, ही आपण घरगुती बनवलेली आहे, पौष्टिक अशी. हा मोठा चमचा आहे बघा, ते मी 2-3 चमचे घेणार आहे. 4 चमचे घेतले. आता इथे मी गाजर, बीट, थोडासा कांदा घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली. यामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या दुसऱ्या पण भाज्या तुम्ही घेऊ शकता. कांद्याची पात असेल घरी तर ती पण वापरली तरी छान लागते थालीपीठमध्ये, परंतु गाजर आणि बीट ह्या दोन गोष्टी खूप पौष्टिक आहेत आपल्यासाठी आणि महिलांसाठी तर गाजर आणि बीट तुम्ही रेग्युलरली खात जा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे तयार होतं. हा खूप महत्त्वाचा स्रोत आहे ब्लडसाठी. आणि कॅरेटमुळे कसं आपल्याला छान अशी चव मिळते आणि पौष्टिक आहे. ह्या दोघांची जोडी खूप छान आहे. चला सुरुवात करूया.
इथे मी बीट थोडा जास्त घेतला आहे कारण मला आवडतो आणि बीट जरा जास्त घेतला ना तर कसं चविष्ट बनते थालीपीठ. तर या भाज्या आपण घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी सफेद तीळ घालणार आहे. आपण थालीपीठामध्ये घालतो, कोणाला आवडत असेल तर असे घालायचे, नाही तर थापल्यानंतर घातले तरी पण चालेल. त्यासोबत इथे मी थोडासा ओवा घालणार आहे. आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. असं थोडासा चुरून घालायचा. तसं तर आपण ही थालीपीठ भाजणी बनवताना ना त्याच्यामध्ये धणे जिरे घातलेलं आहे, त्यामुळे जर आवडत नसेल तर ओवा नाही घातला तरी काही हरकत नाही. ते मीठ घालते थोडंसं चवीनुसार. आता हे छान मिक्स करून घेऊया. पाणी जास्त लागत नाही खरं, आणि पीठ एकदम पण पातळ नाही बनवून घ्यायचं आणि एकदम पण सुकं नाही बनवून घ्यायचं, मग थालीपीठ नीट थापता येत नाही. आता पीठ भिजून मिक्स करून घेतलं आहे मी भाज्या आणि पीठ. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवते. तर हे छान मिक्स करून भिजवून घ्यायचे आपल्याला पीठ. हे पहा, आपण जास्त भाज्या वापरलेल्या आहेत. गाजर आणि बीट ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्यांना डॉक्टर पण सांगतात की गाजर आणि बीटचा ज्यूस आपण प्यायचा रोज. पण कसं सगळ्यांनाच आवडतो असं नाही, त्याच्यामुळे आपण असं थालीपीठामधून मस्त असं गाजर बीट जास्त घालायचं, म्हणजे कसं आपण दहीसोबत वगैरे लोणच्यासोबत खातो ना थालीपीठ, तेव्हा तेवढं जाणवत नाही की याच्यामध्ये बीट आहे, गाजर आहे किंवा इतर भाज्या पण. छान असं असं मिक्स करून घ्यायचं. पोलपाट घेतले, एक ओला कपडा करून घ्यायचा छान.
थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं पाहिजे तर, म्हणजे थालीपीठ चटकन आपल्याला परतता येतं. असं अगदी गोल करत नाही बसला तरी चालेल, असं उचलून आपण पटकन असं टाकू शकतो. अशा प्रकारे छान. किती आपल्याला पातळ पाहिजे, किती जाड पाहिजे त्याप्रमाणे बनवायचं. एकदम पण पातळ असं चपातीसारखं नाही एकदम करायचं, तर तेवढी छान चव नाही लागत. थालीपीठ आपल्याला खुसखुशीत खायचं असेल ना तर ते थोडं थापताना जाडसरच ठेवायचं, जेणेकरून आपल्याला ते खुसखुशीत बनतं. मग जाड ठेवायचं म्हणजे याचा अर्थ असा नाही मध्ये गोळा ठेवायचा आणि बाजूला पातळ करायचं, सर्व साईडनं सेम राहिलं पाहिजे तरच ते म्हणजे असं छान खरपूस बनतं. हे बघा, आता तुम्हाला दाखवायला पाहिजे मी म्हणून इकडे एकदम थोडं बनवले. ठीक आहे ना, थोडेसे एक दोन गोल बनवून घेऊया, म्हणजे छान भाजलं जाईल. आपल्याला तेल सोडता येतं ना मग परत त्यावर म्हणून. आता आपण थालीपीठ तयार झाले, छानपैकी फ्राय करून घेऊया. गरम झाला आहे म्हणून अगोदर ठेवायचा, म्हणजे वेळ आपला कमी लागतो. आता बघा छान मोकळं झाले साईडने थालीपीठ. आता आपण पलटायचं इझी. हां, थोडंसं तेल सोडूया.